pankajamundhe किंवा आणखीन कोण म्हणला ते मराठा विरोधात आहे. साहेब, अ, दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठ्यांनी इतक्या मतांना नसतं निवडून दिलं विरोधात असतात, आमदार केला, खासदार केला सुद्धा. हां, त्यांची दुसरी पिढी अ, पंडितांना साहेबांना सुद्धा दिवंगत यांनाही नसतं सहकार्य केलं मराठ्यांनी. त्याच्यानंतर मा- पंकजा मुंडे यांना नसतं सहकार्य केलं. प्रीतम मुंडे यांना दोनदा खासदार मराठ्यांना नसतं केलं. मराठ्यांचा उमेदवार पाडलाय आणि इतक्या मतानं पाडलाय. मराठा विरोधी असता तर पाडला असता का? आता अ, त्यांनाही दोनदा दिलं, म्हणजे पाच पिढ्या त्यांच्या मराठ्यांनी निवडून दिल्या. तुम्ही मराठ्याला विरोधी समजत असताल, मराठे कसे मतदान करते ना तुम्हाला मग? हा, इतकं सांभाळून इतकं सांभाळून तुम्ही जर असं बोलणार असलात, अशी मराठ्यांविषयी भाषा असली, हं? तुम्ही म्हणताय म्हणून मला नाही माहित त्या म्हणल्या कशा म्हणल्या असल्या तर ही भावना चांगली नाही मग त्यांची मराठ्याविषयी.
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या नावाचा गैरवापर होतोय अशा अशा पद्धतीचे जे.